हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. तर चला, स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला करते आहे सुरुवात. जवळच आता बघा तुम्ही ghudipadwa आलेला आहे आणि आपल्या वर्षाचा पहिला सण म्हटल्यानंतर आपल्यामध्ये असा उत्साह संचारत असतो, हो की नाही? तर माझी ना गुढीपाडव्याची आता बघा घरातले तर आवराआवर अजून बाकीच आहे. तुम्हाला तर माहितीच आहे माझी वरचेवर क्लिनिंग ही चालूच असते, त्यामुळे जास्त काही असं डीप मला क्लिनिंग करायचं नाही आहे, पण तरी घरातले आवराआवर बाकी आहे. पण सगळ्यात आधी मी गुढीची तयारी करायला घेतली आहे गुढीचे वस्त्र करण्यापासून. तर मला खूप दिवसापासून नाही ना गुढीचं वस्त्र बनवायचं होतं. खूप दिवसापासून म्हणण्यापेक्षा 2 वर्ष झाले, दोन्ही वर्ष मी म्हटले की गुढीचं वस्त्र तयार करेल, वस्त्र तयार करेल. वस्त्र म्हणजे काय, तर ती साडी तुम्हाला तर माहितीच आहे, आपण अशी रेडीमेड साड्यांच्या मिऱ्या घालून आपण गुढी म्हणजे गुढीला लावत असतो. पण आता सध्या आहे ना हा खूप ट्रेंड निघालेला आहे, मस्तानी साडी, स्टेपची साडी, परत अजून आता तर नवीन निघाली एक शंख साडी, म्हणजे असे खूपसे असे प्रकार निघालेले आहे. तर म्हटलं चला आपण पण ह्या वर्षी ना स्वतःच्या हाताने थोडंसं म्हणजे ट्राय करून बघूया की जमते की नाही आपल्याला शिवायला. तसं तर मला स्टिचिंगमध्ये फारसा इंटरेस्ट नाही आहे, घरामध्ये मशीन आहे पण असा खूप असा इंटरेस्ट नाही आहे, नाही का. म्हणजे ब्लाऊज वगैरे मला स्वतःचे स्वतः शिवता येतात, पण जेवढा मला कम्प्युटरमध्ये इंटरेस्ट आहे ना तेवढा स्टिचिंगमध्ये नाही आहे. पण असावी कला, माझं असं म्हणणं आहे, हातामध्ये ना प्रत्येक कला थोडी थोडी काय ना अवगत असावी. कोणती कला कधी कुठे कामं येईल ना काहीच सांगू शकत नाही. आणि कसं असतं ना की स्वतःच्या हाताने जर एखादी वस्तू बनवली ना तर त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो, हो की नाही. तर मला ना 2 वर्षापासून माझं चाललं होतं की मला गुढीला वस्त्र बनवायचं आहे, गुढीला साडी बनवायची आहे, पण त्याचा मुहूर्त काही लागतच नव्हता. एक वर्षी तर मशीनच नव्हती आणि दुसऱ्या वर्षी मशीन होती तर ती खराब झालेली होती, मग तिला रिपेअर केलेलंच नव्हतं. मग ह्या वर्षी काय केलं तुम्ही तर बघितलं मागच्या ब्लॉगमध्ये की मशीन आत्ताच मी रिसेंटली सुधरवून आणली, कारण की मला ह्या वर्षी ना कोणत्या हालतमध्ये मला ना गुढीचं वस्त्र बनवायचंच होतं. तर म्हटलं चला आज गुढीचं जी आपली तयारी आहे ना तर ती वस्त्रापासूनच म्हणजे करूया. तर इथे बघा ना मी आहे ना व्हिडिओ ना मी यूट्यूबवरतीच बघितले बरं का. मला काय तुम्हाला मी पहिले सांगितलं की स्टिचिंगमध्ये आपलं इतकं काही डोकं नाही आहे. हां, इन फ्युचर सांगू शकत नाही मी की कधी वाटलं ना तर मी करेल, पण स्टिचिंगमध्ये जसं जसं आपल्याला जमत चालतात ना गोष्टी तर तसं तसं आपल्याला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट पण येत चालतो. एखादी वस्तू आहे समजा ती आपण पहिल्यांदी जर चुकलो तर दुसऱ्यांदी ट्राय करतो आपण की जाऊ दे पहिल्यांदी चुकलं आहे दुसऱ्यांदी ट्राय करून बघूया, पण तिसऱ्यांदी पण चुकली ना तर मग त्यातला मूड चालला जातो, मग चिडचिड होते, हो की नाही? तुमच्या बाबतीत पण होतं का असं? तर मग म्हटलं की जाऊ दे एकदा तर शिवून बघूया आपण, आपल्याला जमली तर मग ट्राय करायला काय हरकत आहे ना. म्हणून मग असं विचार केला, चला असं घेतली मग मी शेवटी साडी शिवायला. आणि तुम्ही तर आता मी साडी कशी शिवली, काय शिवली याच्या बाबतीत मी बिलकुल सांगणार नाही आहे. त्याचं कारण असं की मी दुसऱ्याच्या पोटावर पाय देणार नाही. आता तुम्ही म्हणाल की तू साडी कशी शिवली हे सांगण्यासाठी दुसऱ्याच्या पोटावर पाय देण्याचा काय म्हणजे संबंध ना. पण आहे ना कसं आहे बघा, आता माझं आहे डेली ब्लॉगिंगचं चॅनल, माझं काही टेलरिंगचं चॅनल नाही आहे. बिचाऱ्या ज्या आपल्या टेलरिंगचं चॅनल ओपन केलेलं आहे त्यांच्याकडच्या एवढ्या छान छान कला आहे त्या त्या तुमच्यासमोर सादर करतात. तर माझं अशी इच्छा आहे की तुम्ही त्यांचे चॅनल बघा आणि त्यांच्या चॅनलवरतून शिका. माझ्या चॅनलवरती जे काही मोटिवेशन असतं, घरातलं क्लिनिंग वगैरे, घर कसं प्रसन्न वगैरे ठेवते, याला तुम्ही मला छान प्रतिसाद देता. त्यामुळे मी असा विचार केला की मी कोणत्या पद्धतीने साडी बनवली ना हे फक्त तुमच्यासोबत शेअर करेल, म्हणजे तिचे स्टेप वगैरे नाही सांगणार किंवा कोणत्या पद्धतीने शिवायची असते हे सुद्धा सांगणार नाही. तुम्ही हे सगळं काही डिटेलिंग आहे ना त्यांच्या म्हणजे जे टेलरिंगचे चॅनल आहेत ना आपले, बिचाऱ्या आपल्या ताई खूप मेहनत घेतात, खूप मेहनत करून त्या म्हणजे तिथपर्यंत आलेल्या असतात, तर त्यांना सपोर्ट करा अशी माझी इच्छा आहे. मी फक्त माझ्या डेली ब्लॉगिंगमध्ये आज काय केलं दिवसभरामध्ये तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघा इथे आता मी मस्तानी साडी मस्त अशी शिवायला घेतलेली आहे. आणि त्याचं झालं असं की मी आहे ना ज्यांच्याकडून मी हा साडीचा पीस घेतला ना, तर बघा मी एवढी छान साडी ना खरंच म्हणजे कट केली नसती बरं का, फक्त एका मस्तानी साडीच्या म्हणजे गुढीच्या वस्त्रासाठी. पण मी एका ठिकाणी दुकानात गेले ना, तर मी ते का गेले ते पण मी तुम्हाला सांगेल. मी ना म्हणजे साड्यांचं त्यांचं दुकान आहे, तर त्यांच्या साड्यांचं प्रमोशन करायचं होतं, सो त्या रिलेटेड मी गेले होते. त्याचा ब्लॉग येईल मी घेऊन नक्की, अजून त्याचं एडिटिंग वगैरे बाकी, त्यामुळे तो म्हणजे तुमच्यासोबत मी शेअर नाही केला. तर त्या तिथे गेले ना मी, तर त्यांना विचारलं की तुमच्याकडं असं खणाचा वगैरे कपडा आहे का? तर त्या मला विचारत होत्या का लागतंय तुला वगैरे. तर म्हटलं मला गुढी बनवायची ना त्यासाठी. तर मग त्यांनी नाही ऑलरेडी एक साडी कट केलेली होती ड्रेस शिवण्यासाठी, सो त्याच्यामधूनच मग मला 1 मीटरचा असा कपडा दिला. मग त्याच्यासाठी मी लेस, नॉड वगैरे ज्या काही वस्तू लागतात ना त्या घेऊन आले. म्हटलं घरामध्ये मशीन आहे तर मग उपयोग करायला काय हरकत आहे नाही का, असं वाटलं मला. आणि मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवते पण आहे की इथे 3 मीटर घेतलं, इथे असं घेतलं. तर माझा असा विचार चालला होता ज्यावेळेस मी म्हणजे मशीनवरती बसले ना, जेव्हा ही मस्तानी साडी शिवायला बसले ना, त्यावेळेस म्हटलं चला तुम्हाला डिटेलिंग पण सांगेल की कशी शिवायची असते काय. पण मग नंतर परत विचार केला की नको, आपल्यापेक्षा सुद्धा बेटर आहेत सांगणारे नाही का. तर माझं डेली ब्लॉगिंग आहे, त्यामुळे मी माझ्या कामामध्ये किंवा माझ्या चॅनलमध्ये माहीर आहे, मी सगळं काही तुम्हाला त्याविषयी सांगू शकते. पण टेलरिंगचा हा माझा फर्स्ट व्हिडिओ होता, तुमच्यासोबत मी स्टिचिंगचा हा फर्स्ट व्हिडिओ शेअर केलेला आहे, म्हणजे डिटेलिंगमध्ये. हां, याआधी तर छोट्या मोठ्या गोष्टी काही शिवल्या असतील, रिसेंटली आता उशा शिवल्या, मागे एकदा देवाला पडदा शिवला होता. सो त्या गोष्टी शिवलेल्या तर आहेच मी, पण हा जो प्रकार आहे हा काहीतरी वेगळा आहे, हटके आहे आणि सध्या तो ट्रेंडला आहे.
सो तो मी शिवायला घेतला, पण म्हटलं तुमच्यासोबत कसं डिटेलिंग नको शेअर करायला, मला सांगता येतं नाही येतं माहिती नाही. म्हटलं जेवढं व्हिडिओमधून तुम्हाला समजेल तेवढं समजेल, हो की नाही. तर अशी काही माझी गुढीपाडव्याची तयारी सुरू झाली आहे बाबा. तुमची कुठपर्यंत आली तयारी मला कमेंट्स करून सांगा आणि प्लीज चॅनलला आहे ना लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करत चला. तुम्हाला आणखीन माझ्याकडून कोणत्या प्रकारची व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगा. माझी व्हिडिओ तुम्हाला आवडतात का ते पण कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला फायनली माझी गुढीचं वस्त्र मस्तानी साडी ही ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आणि ती साडी बघितल्यानंतर माझा आनंद आहे ना असा द्विगुणित झालेला आहे. कारण की मला पहिल्याच याच्यामध्ये मी स्वतःच सांगते, तुम्ही कमेंट्स करून सांगाल नाही सांगाल त्याची वाटच नाही बघत आहे, पण मी स्वतःच जेव्हा ती साडी बघत होते ना तेव्हा असं वाटलं अरे वा पूजा, तू पण म्हणजे स्टिचिंगमध्ये पण तू माहीर आहेस. मी तुम्हाला ती शेवटला पूर्ण तिचा लुक दाखवते. त्याच्यानंतर काय केलं माहिती आहे का, मला ना हे शिवायचे आहेत आपले बसणे असतात ना देवाचे, जे बसणे आमच्याकडे बसणं म्हणतात देवाचं, जे देवाचं कपडा असतो आपण खाली अंथरतो तो, तर तो शिवायचा होता. तर मग मी काय केलं, एक मोठासा असा पूर्ण मीटरवरती आहे ना एक देवाचं बसणं घेऊन आले आणि चौरंगाच्या मापाचं कापलं. त्यानंतर मग आता ही साडी उरलेली होती, तुकडे उरलेले होते, याचं करायचं काय म्हणून मग त्याचं काय केलं मी थोडंसं डोकं लावलं, त्याचे ना काठ कापून घेतले आणि ते ना चारी बाजूने असे स्टिच करून घेतले. तर मी तुम्हाला म्हटलं ना की एखाद्या गोष्टीमध्ये जर आपण म्हणजे हात टाकला किंवा एखादी गोष्ट करायला जर घेतली ना तर खरंच आपल्याला त्यामधून आहे ना आयडिया येत चालतं. आणि मला कसा कॉन्फिडन्स आला की बघा आता मी मस्तानी साडी फर्स्ट टाईम शिवायला घेतली आणि ती खरंच माझ्या मनासारखी स्टिच झालेली आहे, काहीच चुकली नाही किंवा काहीच खराब पण झालेली नाही आणि भरपूरसा असा वेळ पण लागलेला नाही आहे मला तिला शिवायला. त्यामुळे मग एका कल्पनेमधून दुसरी कल्पना आपल्यालाही सुचत चालते. तर बघा आता इथं चौरंगावरचा कपडा तयार झालेला आहे आणि आता मला पिढ्यावरचा आणि देव्हाऱ्यामधले सुद्धा वस्त्र तयार करून घ्यायचे, ते मी करून घेते, पण आता ते काही शेअर करत नाही कारण की व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. आता लास्टला मी तुमच्यासोबत फायनल लुक माझ्या मस्तानी साडीचा म्हणजे जी गुढीचं वस्त्र आहे ते शेअर करते. कमेंट्स करून नक्की सांगा. हेच नाही तर दुसरं अजूनसुद्धा मी शिवलं. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की कॉन्फिडन्स आला मला स्टिचिंगचा की नाही मी म्हणजे स्टिचिंग ही करू शकते बऱ्यापैकी असं तरी मला वाटलं. तर बघा ह्या दोन टाईपच्या मी गुढी वस्त्र शिवलेले आहे. आता यामधले एक मी माझ्या वहिनीला देणार आहे, त्यांना जे आवडेल ते त्या सिलेक्ट करतील आणि ते मी त्यांना ॲज अ गिफ्ट किंवा मग अजून कशा पद्धतीने द्यायचं ते देणार आहे. सो बघा असं होता माझा आजचा ब्लॉग आणि असं होतं माझं आजचं शेअरिंग. I hope motivation मिळालं असेल. आपला थॉट मोटिवेशन not नाही का, म्हणजे मोटिवेशन करण्याचाच मी प्रयत्न करत असते. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.